पूर्णाच्या पूर्ण गज इथंच ठेवला होता ना मी ना. कसं करू रे बा, एकही गज नाही ठेवला. आजच्या आठही क्विंटल लंपास केला. कसं करू रे बा मी आता? आता मला काही सुचत नाही.
पहा पाटील साहेब, काहीतरी पायाच्यावर काहीतरी तोडगा काढा. यांनी कसे कास करू राहिले.
हो पण एस पी आबाजी, मी का म्हणलं आपल्या घरात जवळ ठेवा लागत होता तुम्ही गज, पूर्णच्या पूर्ण राजेव तुम्ही इकडे आणून ठेवून दिला. आता इकडे कोणाचं येणं जाणं नाही राहत आणि कोणाचं लक्षही नाही राहत.
हो पण मला तरी असं काम आहे, आता कोण लंपास केला का, कोण उडवला, पूर्णच्या पूर्ण नेला ना राजा गज, एकही गज नाही ना इथं. आठ क्विंटल गज आणला होता मी ना.
पुन्हा नेला का नेला माहीत पडल ना साबाजी, जास्त लोड नका घेऊ. अगं बीपी गिपी वाढून जाईन तुमची, अगं तुम्हालाच न्याय लागन.
थोड्याशा पैशाचा नोटा ना राजा गज, एक लाख साठ हजाराचा होता ना. आता मला काही सुचूच नाही राहिलं का करावं का नाही, तर कोण उडवला करायचा एवढा गज. आता सकाळीच पाहिला होता ना मी ना, इथं होता सकाळीच. आता माझी चक्कर टाकून गेलो, आता येऊन पाहतो तर काहीच नाही.
होईन माय, मी एका गजही चोरून न्यायचीच गोष्ट होय आता. आता बाहेरच नाही टाकणार तर कुठं टाकणार आहे आता लोक गज? लोकांची कमालच झाली आता, गजही चोरून नेऊ राहिले.
तर मी का म्हणतो पाटील, मला तर वाटते रिपोर्ट देण्यातच आता मजा आहे.
बोला ना शांताराम भाऊ.
पण लावून द्या, अशी अशी घटना झाली आहे म्हणा, येऊन पंचनामा करून चालले जाते मग.
तर तसं करावं लागेल मग, फोन लावूनच द्या लागेल एक. काही चिंता नका करू आबाजी, फोन लावून देतो मी तसं एक पोलीस स्टेशनला आपल्या.
हो पण राजा माझ्या एक लाख साठ हजाराचा गेला राजा गज, मला काही गमून नाही राहिला आता.
जा बरं आजी, तुम्ही यायले पाणी गिनी आणा थोडंसं.
माझा चक्कर गिक्कर येऊन पडून पाहिजे, याच्यावर लक्ष द्या. मी आणतो तवरीक पाणी.
<laughs> बुड्याची तर मजा शेता गड्या. एवढा पहिलेच पैशाला हावरा आणि त्याच्यातून एवढा लाखाचा गज गेला आता याचा चोरी. पण सांगाच लागन प्रमोद भोले, अजून मजा येते मग.
आव्हान बा, पोलिसांनी लवकर फोन लावून द्या, बाया गज गेला, मला कसतरीच वाटू राहिला आता.
आत्ता लावतो. हॅलो बोला, कोण बोलताय? साहेब मी रामाकडून पोलीस पाटील बोलतो.
बोला ना पाटील, का म्हणता?
काही नाही म्हणलं, आमच्या गावामध्ये एका आबाजीची कमसे कम आठ क्विंटल अ, लोह्याची चोरी झालेली आहे भर दिवसा.
बापरे, आठ क्विंटल लोहा चोरी गेला का भर दिवसा?
साहेब आत्ताच आता मी तिथं आहो आणि ते आबाजी पण आहे माझ्यासोबतच. तर चौकशीसाठी मग येऊन जा म्हणलं, इथंच तुम रिपोर्ट होऊन जाते मग.
ठीक आहे ना, येऊन जातो ना.
ओके साहेब ठीक आहे मग या, मी आहो इथंच.
बरं ठीक आहे ना, आम्ही एक अर्ध्या पाऊण तासात अं, येऊन जाऊ तिथं.
ओके ठीक आहे सर, मग या.
तावडे इकडे या.
बोला ना सर, का म्हणता?
अरे आपल्याला ते गा रामाखडीला जायचं आहे, तिथं आठ किलो लोहा एका आबाजीचा चोरी झाला म्हणते भर दिवसा.
बापरे, भर दिवसा आठ किलो लोहा गायब झाला. बापा बापा. साहेब मग मी एकटाच जाऊ का तुम्ही पण चालता?
केस कसं आता हे भारी दिसू राहिली केस जराशी. पोलीस पाटलाचा फोन आला त्या गावावरून, तर कसं मी पण येतो सोबत मग.
बरं ठीक आहे सर, मग गाडी काढतो या मग.
एक फाईल आहे ते क्लोज करून येतोच मग. आतापर्यंत गाडी काढा.
Okay sir.
तसं नसते ना राजा, ऐकत जाण तू.
काय डोन्या भाऊ, काय काचं डबल मलगिल नाही जायचं बा त्या जेलात बिनफालतू. अगाव लागन बरं आपल्यावर वांदे अजून. अरे म्हणून नका घेऊ नका घेऊ, तुम्ही ऐकलंच नाही ना. एवढं घ्यायचं गरजच नव्हतं ना. कसंही आपला धंदा पाणी केला आणि चालला आपल्या घराकडं. एक तर तुम्ही पूर्ण गज घेतला त्या घरवाल्याचा. बरं झालं आपल्याला कोणी पाहिलं नाही, पाहिलं गेलं असतं ना आपल्याला चांगलेच पेटसत होते तिथंच.
अरे तसं नसते ना, मोठा हात मारणं का असते तुला सांगतो ना आता मी कसं असते मोठा हात मारणं. तर अजून तू आपलं पाहिलंस का?
करतो ना मी बरोबर हँडल. एवढे काय ताण घ्या लागते तुले, मी हाव ना.
अरे पण तुम्ही त्या घरवाल्याचा पूर्णच्या पूर्ण लोहाच आणला ना हो, तर काहीच ठेवलं नाही ना, पूर्ण सपाचट केलं ना. काही म्हणा, पण तो आपला रिपोर्ट दिल्याशिवाय राहत नाही, कारण आपणच गेलो ना त्या गावात.
अरे का आपणच भंगारवाले हो का? असे दहा भंगारवाले फिरते, आपल्यावरच कसे काय शक घेऊ शकते त्यांनी? तू त्याचं लोड नको घेऊ, मी करतो बरोबर हँडल. तू काही टेन्शन घेऊ नको, मी हाव ना. डोन्या भाऊ कायले म्हणते तर आता तुले समजनस. तुले काय वाटलं छोटा मोठा हे भंगारचा धंदा करून पैसे कमवणार? अरे मोठाले हात मारू, हे तर काहीच नाही अजून.
आता सुटलो ना, दोन दिवसही नाही झाले ना. आता हे ध- जेमतेम धंदा सुरू केला तर हे तर चांगल्यानं करू द्या आठ पंधरा दिवस. पहिल्याच दिवशी हात मारला ना तुम्ही एवढा मोठा.
अरे तुले नाही माहित नाही याच्यातलं राजा, पहिल्याच दिवशी सुरुवात करा लागते. पहिल्या दिवशी जर सुरुवात चांगली झाली आपली तरच पुढचे दिवस आपल्याला चांगले होते, नाहीतर काही खरं नाही. पहिलाच दिवस म्हणून म्हणतो, पहिला दिवसच चांगला गेला पाहिजे. म्हणून तर मी ना पहिल्याच दिवशी एवढा मोठा हात मारला.
नाही भंगारवाला घेईन का एवढा मोठा लोहा? एक तर कोराकट माल आहे.
पाहू, घेईन घेईन, नाही तर नाही घेईन. तसंही आपण कुठं पूर्ण किंमत मागू राहिलो, अर्धी किंमत मागू राहिलो फक्त.
आता का होते ना का नाही का, घेते की नाही का?
नाही घेतला तर घरी नेऊन टाकून देऊ. तसंही आपल्याला पुढं चालून चांगलं घर बांधायचंच आहे ना, तर होऊन जाते हेच लोहा राहते पडून.
आणि तो मुन्ना शेटले का सांगसान मग? कुठून आणला म्हणून हा लोहा एवढा कोराकट, का सांगसान सांगा बरं.
त्याचं लोड नको घेऊ, त्याची कायले चिंता करतं. सांगतो मी बरोबर, तू फक्त ऐकत तर राय. फक्त आल्यावर चुपचाप राहायचो. मी बोलतो, फक्त तू चुपचाप राह.
डबल आणते वाटते डबल. आता खाचे धंदे काही खरं नाही दिसत आहे बा. अरे क्या माल है बाबा ये ये तो कोराकट पीस लोहा है, लोहा. धंधे में नहीं लगते हो आप, पहली बार देखा आपको. और ये क्या माल लेके आए आप?
लोहा लोहा है ना, लोहा.
ओ वो तो मेरे को भी दिख रहा, लेकिन ये कोराकट माल है ना, और ये इतना ज्यादा कैसे लाए तुम?
अरे शेठ, मैंने घर के लिए लाया था, लेकिन क्या हुआ, घर बनाने के लिए पूरे पैसे नहीं है. ये लोहा ला लिया मैंने पहले ही, वापस करने को गया तो वो ले नहीं रहे, इसलिए आपको दे देता बोले.
इसमें कुछ तो भी झोल है. इतना सात आठ क्विंटल लोहा है और ये मेरे को बिक रहा है, कुछ तो झोल नक्की है. लेने को नहीं पुरता बाबा, लेने को काय को पुरता, पुलिस वुलिस का चक्कर होगा तो. नहीं, हम खाली भंगार लेते, ये ओरिजिनल माल है ना, पूरा प्योर लोहा है ना, ये नहीं लेते हम.
ऐसे कैसे बोल रहे हो आप? आधी कीमत में मैं नहीं बोल रहा ना, आधी कीमत ले लो इसकी. नहीं लेते तो जाता दूसरी तरफ जाता, सोच लो अभी.
नहीं नहीं नहीं, ये लेने को नहीं पुरता, आप दूसरी तरफ ही बे- बेच डालो इसको, मैं नहीं लेता. आधी कीमत में नहीं ना, फुल कीमत में नहीं, आपको जिधर बेचना है तो बेच डालो, मैं सिर्फ भंगार लेता.
ठीक है, दूसरी तरफ जाता मैं, आपका फायदा होगा होगा करके मैंने आपके पास लाया, वो दुकान है.
ठीक है बाबा, लेके जाओ, जहाँ लेके जाना है वहाँ लेके जाओ, मैं सिर्फ भंगार लेता. भंगार है तो बताओ.
ठीक है, फिर रहने दो.
आता कसं करायचं? यानं तर घेतला नाही, आता का करायचं याचं सांगा आता तुम्हीच. आले ना घरावर गोटे.
अरे घरी घेऊन जाऊ, त्याच्यात काय, नाही घेतलं तर नाही घेतलं, आपल्याला होऊन जाते. तरी आपण पुढे जाऊन घर बांधूच ना कवा ना कवा.
तरी तू तुफान बाई आहे बा, कसं हँडल करशील? तुम्हाला माहित नाही का तुमच्या घरी तांडव असतं होते मग एवढा लोहा कुठून आणला म्हणून, कुठून पैसे आले म्हणून, तर का सांगसान तुम्ही?
सांगतो राजा बरोबर. तू राजा बाकीच्यापेक्षा तूच मले दांदरून देते राजा.
काय डोना भाऊ, त्याच्यात काय जांद्रवाचं, तुमच्या घरच्या बाईला माहीतच आहे ना का पोटी कवडी नाही म्हणून आपल्यापाशी. आणि एवढा मोठा लोहा जर आपण घरी नेला तर मग कोणा तोंडानं सांगायचं काय ना आणलं म्हणून, तर का बिना पैशाने येते का एवढा मोठा लोहा? उधारी कोणी देते का आजकाल? फक्त आपण भंगारचा धंदाही सुरू केला, घरची बाई ओळखतेस आणि कुठून ना कुठून दाबून आणला म्हणूनच.
घरी दाखवायचाच कायले, घरी दाखवूच नाही ना, आपल्या अड्ड्यावर ठेवून देऊ. आपण मागच्या वेळेस लाकडं कुठं लपवले होते तिथं बरोबर ठेवून देऊ.
दोन्या भाऊले ना बाहेरचं पाणी गोड लागतच नाही, त्या जैलातलंच पाणी गोड लागते काय का? बाबा रिस्क घेताव आपण, पण पा बरोबर पा बरोबर हँडल करावं लागते हे, नाहीतर डबल अंगावर यायचं ना आपण डबल चाललं जायचं पाच सहा महिन्यासाठी.
आता हातात लागूच नाही ना आपण. बरोबर प्लान आहे मापाशी, तू काही टेन्शनच नको घेऊ आता. मी सांगतो तसं बरोबर आता तू कर. आपल्या डुगडुग्यावर टाकून देऊ चांगलं चराटण बांधून, सरळ गाडी जाऊ दे आपल्या अड्ड्यावर, तिथं डायरेक्ट ठेवून देऊ हे माल आणि चाललं जाऊ घराकडं.
आपली गाडी आहे पहिले भंगारची भरून, आणि आता कसा दिवस आहे आणि एवढा लोहा आपण जर वरतो आपल्या गाडीवर बांधून टाकला, मग कुठं नेतानी कोणाला दिसलं तर झालंच मग गेलं वाया. ते शक पकडून घेते कोणी पण.
तर मग थोडीशी संध्याकाळ होऊ दे, थोडीशी संध्याकाळ झाली, झाकट पडली का चाललं जाऊ मग. तोपर्यंत चाय नाश्ता करून ये, तो बांधून ठेवू आपण हे. मग संध्याकाळ झाली जराशी, झाकट पडली का चाललं जाऊ. रिस्क घ्या लागते ना, रिस्क शिवाय पैसा येत नाही. रिस्क घेतल्याशिवाय पैसा कसा येईन सांग बरं.
तर चला बा चला, आता तुम्ही म्हणसान तसं तसं करतो आता, पुढं काही हो पुढचं पुढं पाहून घेऊ आता.
काय बेकेशा, कायची एवढी धावपळ?
काय पण मग भाऊ गावात किती माहोल चालू आहे तुम्हाला माहीतच नाही.
गावात आणि माहोल कायचा माहोल आहे रे बा?
<laughs> काय सांगू तुम्हाला, आता चालून मी त्या एस पी आबाजीचे आठ क्विंटल गज चोरी गेले ना.
काही केशा, अबे भांग पिऊन आला का लेका तू? काही बोलतं आठ क्विंटल गज कोण चोरणार आहे बे का? आठ क्विंटल गज काही सांगू राहिला का?
त्याच्यात तुम्हाला खोटंच वाटते, आताच मी आलो ना तिथून. उगाई बुडा बुडी पाटील शांताराम भाऊगी सगळे होते ना तिथं.
आठ क्विंटल चोरी गेला गज, बापा बापा.
पण मी तेच तर कमाल करू, कोण नेला कोण नेला म्हणून. कोणी नेऊ, मजा येते ना हो, मजा येते ना पाले. असा कसतरीच करत होता ना तो एस पी बुडा, असं वाटे का आता जातेस का काय का बुडा गचकन.
राजा तेवढं सोपी आहे का? तो एस पी बुडा आहे नावाचा, असा भक्कम आहे त्याच्याजवळ, असा दाखवत नाही तो कोणाले, पण पैसा भरपूरच आहे त्याच्याजवळ.
ते असू ना किती काय, पण गेला ना त्याचा गचकला ना आठ क्विंटल लोहा.
हा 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 आत्ता लक्षात येऊ राहिलं भाऊ, मी वावरात होतो तेव्हा इकडून एक गाडी गेली. सकाळी सकाळी मला भंगारवाला दिसला होता ना आपल्या गावात, त्याची गाडी गेली बाबू, त्याच्या गाडीवर होता पूर्ण लोहा.
बापरे, म्हणजे त्या भंगारवाल्याला नेलं का चोरून?
पण असा दूर होतो म्हणा मी, तेवढं काही मला क्लिअर दिसलं नाही, पण तसंच गजावानी नेत्याने काहीतरी दिसत होतं त्याच्या गाडीवर तो. मला तर वाटते तोच असू शकते.
आणि मग चारशे वीस करून टाका.
पण पोझिशन तर पाहू दे आता गावात का होते न का नाही. यांनी पोलीस गेलीच बोलवणच ना.
बोलवून लावला फोन, पाटलान लावलाय ना फोन, बोलवणार आहे वाटते ते चौकशी कराले.
हो तर होऊ दे ना, यायचं यायचं थंड झालं का मग आपण लागू का मी भले त्या भंगारवाले लोहा पचू दे ना, आपण त्याच्याकडून कमिशन खाऊ ना.
पण नक्की त्यानंच नेले का तुम्हाला असं वाटते का? पक्क सांगा.
आता मला दुरून दुरून दिसलं गड्या तसंच लोहा नेतानी असं दिसलं होतं ते एकच गाडी, कारण ते सकाळी मी येत होतो वावराकडं तर ते गाडी दिसली ना मला भंगारवाल्याची, तशीच गाडी जात होती बा.
तर पाहू का होते तर, असं नसतं जमलंच मग आपलं तर.
आमनं गावातलं थंडाव माहोल होते, मग आपण आपल्या कामाला लागू. ते पाहिले का गाडी येत आहे, गाडी येत आहे, बोलवलेच वाटते येईनी चौकशीसाठी.
बापरे, थांबली रे गाडी इथंच. का विचारते न का नाही तर आता.
<clears throat> तुम्ही ह्याच गावचे आहे का म्हणलं?
हो साहेब, आम्ही ह्याच गावच्या.
किती वाजतापासून बसून आहे तुम्ही इथं?
मी सकाळपासून बसून आहो. कसं वावरात अ, यास लागते मले, तर सकाळपासून बसून आहो बा इथं. हा मा मित्र एक केशात हा आत्ता आत्ता आला बा गावातून.
<clears throat> बरं ठीक आहे. अं, गावात तुमच्या चोरी झाली आहे हे माहिती आहे का नाही मग तुम्हाला? पण साहेब आत्ताच आलो ना, आत्ताच आलो मी तिथून. ते आबाजी कसे कास करे आता ते तुम्हाला फोन लावला तर आता तुम्ही आलेस.
बरं बरं, क- तुम्ही सकाळपासून बसून आहे म्हणता, तर कोणी इकडं गाडी गिडी जाताना तुम्हाला दिसली का? गाडी गाडी अं, लक्षात तर नाही येऊ राहिलं काही असं साहेब, गाडी गिडी गेली बा म्हणून अशी.
बरं ठीक आहे मग.
साहेब तर लय खत्री दिसताय, इथूनच चौकशी सुरू करायला लागले गावात आल्याबरोबर. बरं चाल बरं, का म्हणते तर पाहू बरं.
ए चला ना मग, तेच तर मजा येते पाहाले, एवढंच गमते माणसाले, काही ना काही नवीन गावात होत राहिलं तर.
चलो फिर.
नमस्कार साहेब, नमस्कार.
नमस्कार.
हेच आमचे एस पी आबाजी, यांचे आठ क्विंटल गज चोरी गेले आहेत साहेब.
बरं, तुम्ही गज इथंच ठेवले होते का मग आबाजी?
हो, आता कसं इथेच घर बांधायचं आहे मले, तर आता आणून इथंच टाकले बा मी ना. डाला घेऊन गेलतो, डाल्यानं सांडले गज आणि आणून इथंच टाकले.
बरं आबाजी, नेमके तुम्ही गज कुठे टाकले?
आता समजा ते तुम्ही आहे ना त्याच्या साईडलाच, म्हणजे ह्या टालीच्या साईडलाच टाकून दिले आम्ही.
बरं, तुम्ही तेवढा लोहा कवा आणला होता, कोण्या दिवशी आणला होता समजा?
तरी पाहणं साहेब दोन एक दिवस झाले, दोन दिवस झाले लोहा आणून.
बरं बरं पाटील, ह्या रोडनं कोणाचं येणं जाणं जास्त राहते का?
नाही, तसं समजा इकडं कोणी येत नाही म्हणा तसं सहसा, आलं तर एकट दुक्कट माणूस येते.
बरं आबाजी, तुमचा एखादी दुश्मन गिश्मन आहे का कोणी गावात, किंवा इतक्यात तुमचं भांडण झालं कोणासोबत?
नाही बा, आम्ही कोणाच्या फंडात पडतही नाही आणि आमच्या फंडात कोणी पडतही नाही, आमच्या मागं कोणी लागतही नाही, त्याच्यामुळं आम्ही कोणासोबत भांडतही नाही. असं काही आमचं भांडण झालं नाही इतक्यात.
बरं, भांडण झालं नाही म्हणता. बरं, असं कोणी आढळलं का तुम्हाला का इथून एअर झारा मारत होतं किंवा इथंच चक्रा मारत होतं असं कोणी?
नाही साहेब नाही, असं तर कोणी आढळलंच नाही ना, असं कोणी दिसलंही नाही.
बरं ठीक आहे आबाजी, काही चिंता नका करू, आम्ही ते शोध घेऊच त्या चोराचा, कोण नेले का नेले तर.
बरं साहेब, मी एक गोष्ट सांगू का?
तुम्ही कोण यांचे?
शेजारी समजा ना, शेजारी आहो आम्ही यांचे.
का का सांगायचं आहे तुम्हाला?
साहेब, याचे गज चोरी झाले तर त्या कसं आहे, एक भंगारवाला आला होता आणि तो कसा अनोळखी होता, नवीनच वाटला आम्हाला. आणि माझ्या घरचीनं कसं एक सायकल दिली होती तर पाचशे रुपयात तो घेत होता, म्हणजे नवीनच सायकल होती, त्याचे पाचशेच रुपये देत होता तो समजा. तर मी काही विकू नाही दिली. तर त्याच्यानंतर तो कुठं गेला का गेला काही म्हणजे असं माहिती नाही. मला वाटते का तो असू शकते असं मला वाटते बा.
बरं, भंगारवाला होता तर त्याच्याजवळ कोणतं म्हणजे चाल वाहन कोणतं होतं, म्हणजे मोठं वाहन होतं का कसं गजन येण्यालायक?
त्याच्यापाशी होतं ना चांगलं मोठं वाहन होतं, म्हणजे गज नेऊ शकते असं वाहन होतं.
तर ठीक आहे, तसं सगळे माहिती लिहून घेतो आम्ही, पण एकदा तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट करून द्या मग. तसा तसं आम्ही इथं पंचनामा करूच तुमच्या चोरीचा, कुठं का ठेवले सगळे फोटो गिटो काढून घेतो.
बरं ठीक आहे ना साहेब.
आवडे इच्छे सगळे फोटो काढून घ्या आणि यांनी जसे जसे तक्रार लिहिते तसं तसं लिहून घ्या सगळं.
बरं ठीक आहे सर.
तशी यादी असतेच आपल्या पी एसला चोरट्यांची, तर यांना माहीत आहे वाटते ना ते भंगारवाला, तर यांना ते फोटो दाखवून द्यायचं तेवढे.
बरं ठीक आहे ना सर.
बरं तुम्ही येऊन जा पी एसला, मग तिथे बघू काय होतं तर.
बरं ठीक आहे सर, यांना घेऊन येतो आम्ही. चला ना, चहा घे घेत असाल तर चला घरी मग.
नाही पाटील साहेब, चहा वगैरे काही नका, आम्हाला जायचं आहे, आणखी एक दुसरी केस आहे ते सॉल्व करायची आहे. पुढे कधी आलो तर घेऊच ना.
बरं ठीक आहे सर, तुम्ही म्हणसान तसं.
बहीण, मी म्हणतो तुम्ही इकडे ठेवलेच काय काय गज? तुमचं तर मोठं बारीक काम राहते तसं, पैशाचंही तुमचं मोठं बारीक काम आहे.
अरे असं कोणाला माहीत राजा, एवढे दिन दहाडे चोरी होते म्हणून, ते पण एवढ्या मोठ्या आठ क्विंटल गजाची. आणि तुम्ही मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, शेअर करा आणि लाईक करा. आता भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.